तुळशीचं जन्मरहस्य. एकेकाळी समुद्राच्या गर्भातून भगवान शंकराच्या तेजातून एक तेजस्वी राक्षस जन्माला आला. त्याचे नाव होते जालंधर. पराक्रमात तो अतुलनीय होता. देवतांनाही त्याचे भय वाटत असे. दैत्यराज कालनेमीची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधराशी झाला. वृंदा होती अत्यंत पतिव्रता, धर्मनिष्ठ आणि देवतांनाही नमवणाऱ्या पुण्याची साक्ष. तिच्या पवित्रतेच्या सामर्थ्याने जालंधर अजिंक्य बनला होता. देवांना, अगदी शंकरालाही त्याला हरवता येत नव्हते. देवतांनी भगवान विष्णूंना विनंती केली, प्रभो, हा जालंधर सर्व लोकांवर अत्याचार करतो. त्याचा नाश फक्त आपणच करू शकता. त्यावेळी महादेवाशी युद्ध सुरू होते. युद्धात जालंधराला पराजित करायचे असेल तर वृंदेचे पतिव्रत्य भंग होणे आवश्यक होते, कारण तिच्या सत्यव्रतेच्या शक्तीने जालंधर अबाधित होता. भगवान विष्णूंनी ऋषीचा वेश धारण करून वृंदेसमोर प्रकट झाले. तिचे त्यांनी मायावी चमत्कार दाखवून वृंदेचा विश्वास जिंकला. क्षणार्धात वृंदेच्या डोळ्यासमोर भ्रम निर्माण झाला. दोन वानर जालंधराचे मस्तक आणि धड घेऊन उभे होते. पती मेला असा भास होताच वृंदा हृदयभंगाने बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्याने तिने ऋषीदेवाकडे पतीला जिवंत करण्याची विनंती केली. विष्णूंनी भ्रमरूपी मायेतून जालंधराचे रूप धारण केले. वृंदेने त्यांना आपला पती समजून पतिव्रतेच्या भावनेने त्यांचे पूजन केले. पण त्या क्षणीच तिचे पतिव्रत तुटले आणि युद्धभूमीत खऱ्या जालंधराचा अंत झाला. क्षणात सर्व काही स्पष्ट झाले. वृंदेला कळले, तिच्या पतीचा नाश तिच्याच पवित्रतेचा उपयोग करून केलेला आहे. तिच्या मनात वेदना, राग आणि आक्रोश दाटून आला. ती म्हणाली, हे विष्णू, तुम्ही परमेश्वर आहात, तरी एका स्त्रीची पवित्रता भंग करून तुम्ही दगडासारखे निसंवेदनशील आहात. म्हणूनच तुम्हाला शाप देते, तुम्ही शाळीग्राम शिला व्हाल. विष्णूंनी तो शाप नम्रतेने स्वीकारला. त्यांच्या रूपातून तेज निघून दगडात विलीन झाले. पण या घटनेने विश्वात असंतुलन निर्माण झाले. देवतांनी वृंदेला विनंती केली, हे सती, जगाचा निर्माता शिला बनला आहे. कृपया त्याला शापातून मुक्त करा. वृंदेने शांतिपूर्वक विष्णूंना मुक्त केले आणि आत्मदाह केला. तिच्या भस्मातून उगवले एक दिव्य रोप, तुळशी. भगवान विष्णूंनी प्रेमाने म्हटले, हे वृंदे, तू तुझ्या पावित्र्याने माझ्याही लक्ष्मीपेक्षा मला प्रिय झालीस. आता तू या तुळशीच्या रूपात सदैव माझ्या सोबत राहशील. तेव्हापासून कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला तुळशी विवाह साजरा केला जातो. श्री विष्णू, शाळीग्राम आणि तुळशी मातेच्या पवित्र मिलनाचा दिवस. ही कथा आपल्याला शिकवते की पवित्रतेची शक्ती सर्वात महान असते, पण तिचा उपयोग फसवणुकीसाठी केला तर देवही मौन होतात.